सर्वांचा gramastha live मध्ये आपलं स्वागत. मी किसनराव जोर्वेकर, संपादक, सर्वांचा gramastha live. आज मी या ज्या ठिकाणी उभा आहे ती चाळीसगाव नगरपालिका शिक्षण मंडळाची शाळा नंबर तीनची इमारत आहे, तिचा परिसर आहे. ही इमारत खाजगी मालकाची जरी असली तरी आज या इमारतीवर नगरपालिका शिक्षण मंडळाचा ताबा आहे. नगरपालिका शिक्षण मंडळाने ती भाड्याने घेतलेली आहे. त्यामुळे इथं या जागेचा ही इमारत आज पूर्णपणे तिची पडझड झालेली आहे, दरवाजे तुटलेले आहेत. या ठिकाणी जी काही शाळा भरत होती नगरपालिका शिक्षण मंडळाची ती गेले अनेक वर्षापासून बंद आहे. वास्तविकता चाळीसगाव नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या नगरपालिका शिक्षण मंडळाच्या जेवढ्या शाळा आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील गरीब मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. मात्र याची कोणतीही पर्वा स्थानिक लोकप्रतिनिधींना, आमदार साहेबांना, नगरपालिकेच्या आजी माजी नगराध्यक्षांना, नगरपालिका प्रशासनाला नाही. मुख्याधिकारी जे काय आहेत सौरभ जोशी यांनी तर या विषयाकडे पूर्णपणे डोळा झाक केलेली आहे. आज आपण पाहतो या शाळेच्या दरवाज्यांची अवस्था, आतला जो काही प्रकार आहे, आत्ता दोन लोक इथं लघवी करून गेले. इथं नैसर्गिक विधीसाठी या इमारतीचा वापर होतो आणि प्रामुख्याने या इमारतीच्या समोर ज्या काही टपऱ्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत त्या टपऱ्या अधिकृत आहे की अनधिकृत आहे याच्या संदर्भातली कोणती कल्पना मला या ठिकाणी नाही. मात्र माझी जी काही माहिती आहे त्या माहितीप्रमाणे ह्या सगळ्या टपऱ्या ज्या आहेत त्या वेंडर्स लोकांच्या आहेत, जे दस्त त्या ठिकाणी लिहितात त्यांच्या त्या टपऱ्या आहेत. मला जी काही माहिती मिळालेली आहे की या सगळ्या टपऱ्या नगरपालिका शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी अनधिकृतरित्या भाडं दिलं जातं आणि त्यांच्या परवानगीने या टपऱ्या ठेवल्या. या टपऱ्या छोट्या छोट्या उद्योजकांच्या आहेत, त्यांच्याविषयी आमची कोणती हरकत नाही. पण नगरपालिका प्रशासनाने या इमारतीची जी अवस्था केलेली आहे, या इमारतीकडे जे दुर्लक्ष केलेलं आहे अत्यंत वाईट आहे, मुलांचं नुकसान होतं. हे काही जर या ठिकाणी त्यांना ती जागा नको असेल तर खाजगी मालकांना त्यांनी दिलेली आहे की नगरपालिका शिक्षण मंडळाच्या ताब्यात आहे, याचा खुलासा त्यांनी करावा. आणि ह्या ज्या काही सगळ्या वेंडरच्या टपऱ्या या ठिकाणी ठेवल्या त्यांच्या पोटापाण्याचा जरी तो प्रश्न असला तरी मला असं वाटतं चाळीसगावच्या तहसीलदारांनी, प्रांतांनी या वेंडर लोकांसाठी एक स्वतंत्र जागा नगरपालिकेने त्या ठिकाणी करून द्यावी, कारण त्यांचा व्यवसाय आहे, ते पोट भरतात त्या ठिकाणी, लोकांच्या सुविधा त्या ठिकाणी निर्माण होतात. त्यांना तहसीलदार असेल, प्रांत असेल, आमदार साहेब असेल, यांनी यांची व्यवस्था एक वेगळी करून द्यावी. त्यांना बेकायदा त्या ठिकाणी राहावं लागतं, वेळोवेळी त्यांना त्रास होतो. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर जर नगरपालिका शिक्षण मंडळाचे अधिकारी त्यांच्याकडून भाडं घेत असतील तर हा प्रकार अत्यंत बेकायदेशीर आहे आणि या अनुषंगाने योग्य ती कायदेशीर त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि या वेंडर लोकांना देखील चांगल्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे.